राष्ट्रीय युवा दिनानिमित्त येत्या 12 ते 16 जानेवारी दरम्यान नाशिकमध्ये युवा महोत्सव होणार आहे. त्यानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज तपोवन परिसराची पाहणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 तारखेला या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. संपूर्ण देशभरातून सुमारे ८,000 युवा या महोत्सवासाठी नाशिकला येणार आहेत. या निमित्तानं देशभरात नाशिकला चांगली ओळख मिळणार आहे. त्यादृष्टीनं नाशिक परिसरात नियोजन करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं.
तारीख आहे, 3-4 दिवस आणखी आहेत आणि यामध्ये सर्व जी टीम आहे ही वार फुटिंगवर कामाला लागलेली आहे. त्याच्यामध्ये काही लोक याच्यातले एक्सपर्ट आहेत, त्यांना आपण आउटसोर्स करतोय, कारण सर्व स्वच्छता झाली पाहिजे. जसं आपण डीप क्लीन ड्राईव्ह करतो, डीप क्लीन ड्राईव्ह, तशाच प्रकारचं हे शहर अगदी पंढरपूरलाही केलं आपण. आणि थांबा रे बाबा, आणि याच्यामध्ये स्वच्छतेला महत्त्व दिलं जाणार आहे. त्याच्याच बरोबर लोकल आर्टिस्ट जे आहेत, पेंटिंग करणारे आहेत, त्या कॉलेजेस त्यांना आपण याच्यात इन्व्हॉल्व करू. वॉल पेंटिंग असेल, ब्रिज असेल, त्याची लाइटिंग असेल, रोषणाई असेल, हे सगळं जे आहे हे या माध्यमातून बिलकुल या संधीमुळे, या नॅशनल युथ फेस्टिवल जी संधी आयोजनाची मिळाली आहे त्यामधून हे सर्व आपण करणार आहोत.